नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मखर ऑर्गनायझर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटच्या प्लेट ठेवून मी दोन सर्कल तयार करून घेतलेले आहे आणि ते कट करून घेतलेले आहे. याच्यासाठी मी प्लॅस्टिकची बॅग घेतलेली आहे आणि साडी. हे मखर ऑर्गनायझर आपण घरच्याच साहित्यात तयार करणार आहोत. आता त्याची रुंदी भरलेली आहे साडे अठरा इंच आणि याची पण रुंदी आहे साडे अठरा इंच बॅगची. आता याची लांबी मी जेवढे आपलं मखर आहे त्याच्यापेक्षा दहा इंच एक्स्ट्रा माप घेतलेलं आहे आणि याच्यासाठी दोन जे सर्कल तयार केलेले आहे त्याच्यासाठी मी साडीचा अस्तरचा कपडा तयार कट करून घेतलेला आहे. आणि आता ह्या प्लॅस्टिकच्या जे बॅग आहे ते आपल्याला एकूण एकाला जोडून घ्यायचे आहेत. आणि रुंदीमध्ये पण मी दोन तीन इंच एक्स्ट्राच घेतलेला आहे. मी एकूण एकाला दांड्या बांधल्या आणि त्याची जे आपले मखर आहे त्याच्या दांड्या एकूण एकाला बांधून परत त्याची रुंदी काढून घेतलेली आहे. आता आपले जे गोल सर्कल आहेत त्याला आपण शिलाई मारून घेऊयात अस्तर लावून. आता अस्तर लावून तयार झालेले आहेत. आपल्याला प्लॅस्टिकचे जे बॅग आहेत त्याला पण एकूण एकाला आपल्याला आता जोडून घ्यायचं आहे. एक बाजू सरळ आणि एक उलटी ठेवून आपल्याला दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या आणि परत आपल्याला वरून दापटीप पण एक देऊन घ्यायची आहे. दापटीप आपले देऊन झालेली आहे. आता जे बाकीचे राहिलेले भाग आहेत ते पण आपण आता याला जोडून घेणार आहोत. आपण एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे ते शिवणामध्ये कमी रमी होतो, ते एक्स्ट्राच आहे. नंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे पूर्ण शिलाई झाल्याच्या नंतर. आता जी साडी घेतलेली आहे ती साडी तुम्ही खालच्या साईडनं आणि वरून पण लावू शकता आणि मधात प्लॅस्टिकची बॅग घालून, पण मी एकाच साईडनं लावणार आहे. आता ही साडी पण आपण दोन दोन शिलाई मारून वरून दापटीप देऊन घेतलेली आहे. आता आपण जी प्लॅस्टिकची बॅग घेतलेली होती तिथं आता आपल्याला ही साडी जोडून घ्यायची आहे आणि ही साडी जोडताना आपल्याला फक्त एकाच साईडनं जोडून घ्यायची आहे.
एकाच साईडनं जोडून घ्यायची, म्हणजे आपले आपण जर अगोदरच चारही बाजूनं जोड साडी जोडून घेतली तर आपल्या मधामध्ये चुना पडतात. बरोबर एकदम हातानं प्रेस करीत राहायचं आणि शिलाई देत राहायची. आणि हे मी चार चार इंचाच्या अंतरानं आडव्या आणि चार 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 इंचाच्या अंतरानं उभ्या दोन्ही ही चार चार इंचावरच मी शिलाई देऊन घेत आहे. आणि आपल्याला शिलाई देताना ही ला याची लांबी जास्त असल्यामुळं खूप अवघड जातं, त्याच्यामुळं मी इथं हातानं फ प्रेस करून कपड्याच्या पिना लावून घेत आहे, म्हणजे शिलाई मारायला आपल्याला सोपं जातं. आणि हातानं समोर प्रेस करायचं आणि शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला कपडा कुठंही मधात गोळा होणार नाही. परत असं हातानं प्रेस करायचं, असं फोल्ड करायचं आणि परत आपली पिन लावून घ्यायची आणि परत समोर चार इंचावर मी अंदाजे चार चार इंचानं शिलाई मारून घेतलेली आहेत. आता याची रुंदी आपली भरलेली आहे सोळा आणि याची पण आपली आता सोळाच आहे, जे गोल सर्कल तयार करून घेतलेली आहे. आता एक साईडनं आपल्याला गोल सर्कल लावून घ्यायचं आहे, गोल सर्कल लावून घेत आहोत. तर आपलं थोडंसं शिलाईसाठी सोडून आपल्याला अगोदर पूर्ण गोल राऊंडला इथं शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर आपण जे अर्धा इकून अर्धा आणि या साईडनं अर्धा ठेव सोडलेला आहे ते एकूण एकाला जोडून घ्यायची आणि पूर्ण गोल राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथं डबल डबल शिलाई मारून घ्यायच्या. इथं अर्धा अर्धा इंचाचं एकूण एकाला जोडून घ्यायचं समोर थोडंसं आणि ते गोल राऊंडमध्ये इथं शिलाई मारून घेणार आहोत. आता आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आता ते पायपिंग करण्यासाठी आपण ह्या क्रॉसमध्ये कपडा कट करणार आहोत. दोन दोन इंचाचं अंतर घेतलेलं आहे.
दोन दोन इंचाच्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्या एकूण एकावर एक सरळ आणि एक उलटी ठेवून आपल्याला इथं क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इथं हे पायपिंग करून घ्यायची आहे. आता इथं एक साईडनं तुम्ही अगोदर शिलाई पण मारू शकता, जर नवीन असाल तर, जर नवीन नसाल तर डबल फोल्ड करून आपल्याला इथं पायपिंग करून घ्यायची आहे. आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते, कुठेही धागे दोरे निघत नाहीत. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहता ते नक्की सांगा. तर आपली पायपिंग करून तयार झालेली आहे. आता इथं मी अडीच इंचाच्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. याची लांबी तीस इंच आहे. आता आपल्याला इथं बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. असेच आपल्याला तीन बेल्ट तयार करून घ्यायचे आहे. तीन तीस तीस इंचाच्या तीन पट्ट्या काढून घेतल्या होत्या. आता आपल्याला हे मधोमध कट करून घ्यायचे, म्हणजे पंधरा पंधरा इंचाच्या आपल्याला पट्ट्या तयार करायच्या आहेत. आणि आपण जे मखराची जी लांबी घेतलेली आहे त्या लांबीचा आपल्याला मध मध्य काढायचा आणि मध्य काढून परत त्या मध्याच्या मध्यातून मध्य काढून म्हणजे अशा आपल्याला तीन ठिकाणी ह्या आपल्याला पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडनं दोन दोन, एक इकून आणि एक इकून, अशा आपण एकूण दोन्ही साईडनं आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि इथं फिट्ट करून घ्यायचं, जेणेकरून आपण जेव्हा बांधताल ते निसटणार नाही. मध्यभागी आता मी लावून घेत आहे. अशा तीन ठिकाणी आपल्याला लावून घ्यायच्या.
आता जे एक साईडने आपण गोल सर्कल लावून घेतला आणि जी दुसरी आपली समोरची बाजू आहे तिकून आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. आपल्या सोयीच्या बाजूकडून जी आपली सरळ बाजू आहे त्या बाजूकडून आपण आता चेन लावून घेत आहोत. इथं दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या आणि परत आपल्याला इथं असं खालच्या साईडनं फोल्ड करून इथं आपल्याला वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं पण मी दोन शिलाई मारून घेणार आहे. आता आपलं जे दुसरं गोल सर्कल होतं त्या गोल सर्कलला अर्धा इंच कप म्हणजे अर्धा इंच सोडायचा आणि पूर्ण याला पूर्ण गोल सर्कलला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्या ज्या गोल राऊंडच्या दोन बाजू आहेत त्या दोन बाजू एकूण एकाला पूर्ण जॉईंट केल्याच्या नंतर आपल्याला इथं जे अर्धा इंच सोडलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. ही आयडिया तुम्हाला माझी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आता इथं चेन लावून घेतलेली आहे. आता परत आपल्याला इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन झालेली आहे आपली. आता आपल्याला इथं रनर टाकून घ्यायचा आहे. रनर टाकून झालेलं आहे. बघू शकता आपलं किती छान गोल सर्कल तयार झालेलं आहे. आणि आता जो उरलेला भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला ते एकूण एकाला पूर्ण उभ्या ज्या लाईन आहेत ते पूर्ण अगोदर शिलाई देऊन घ्यायची आणि तिथं जे अर्धा इंच सोडलेलं आहे ते ती आपल्याला एकूण एकाला जॉईन करून घ्यायचं आहे. आणि आपण जे बेल्ट लावलेले आहेत ते बेल्ट मधोमध व्यवस्थित घालायचे, जेणेकरून आपले शिलाईमध्ये येणार नाहीत, याची काळजी घ्यायची. आणि एकदम व्यवस्थित आपल्याला आता इथं पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची आहेत. आणि इथं शिलाई मारल्याच्या नंतर तुम्ही पायपिंग पण करू शकता, मी केलेली नाही पण तुम्ही करू शकता. आता आपल्याला ह्या सरळ करून घ्यायचं आहे.
तर पूर्ण आपलं सरळ झालेलं आहे, बघू शकता. हे आपल्याला याच्यामध्ये मखर घालण्यासाठी हे आपलं तयार झालेलं आहे. आता हे मखर मी अगोदरच साडी एकदम व्यवस्थित बांधून ठेवलं होतं, पण आता मी त्याच्यासाठी कव्हरमध्ये घालून ठेवणार आहे. आता असं बांधलेत कीच मी त्याच्या लांबी आणि रुंदीचं अंतर मोजून घेतलं होतं, तुम्ही पण तसंच करू शकता. आता हे मखर घालून चेन लावून घेतलेली आहे. आता आपण जे बेल्ट तयार केले ते बेल्ट एकूण एकाला असे बांधून घ्यायचे, एकदम फिट्ट, असं कुठंही आपलं याच्यामध्ये धूळ वगैरे बसत नाही आणि एक वर्षभर आपल्याला ताण नाही. आणि हे तुम्ही वॉटरप्रूफ आहे, तुम्ही याला कितीही वेळेस धुवू पण शकता आणि अगदी कमी खर्चात जे घरच्याच साहित्यात तयार होणारं आपलं हे ऑर्गनायझर आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.